वैकल्यातलं व्रत. रसिक मित्र हो, ही कथा मी आता सादर करतोय. लेखिका विदुला जोगळेकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. वैकल्यातलं व्रत. मोठ्या काठाची भडक रंगाची जरीची साडी, केसात आर्टिफिशियल गजरा माळलेला, हात भरून बांगड्या, गळ्याशी दोन सोन्याच्या वाट्यात गुंफलेली काळ्या मण्यांची जाडसर पोत, त्याच्यावर गावच्या जत्रेत घेतलेली बोरमाळ घालून ती एकदम माझ्यासमोर आली. काळी सावळी, ठेंगणी, काटक असलेली ती छानच दिसत होती. काय ग, आज इतकी नटून थटून कामावर आलीस ते, काय विशेष? ताई असं काय करताय, आज वड पूजायला जायचंय, वडाची पौर्णिमा आहे ना, आज झाडू पोछा नाही करणार मी, फक्त भांडी घासून देते, म्हणजे दोन घरची कामं उरकतील आणि मग जाईन मी वड पूजायला. हां, <laughs> एक दिवस सांभाळून घ्या तेवढं. हां, तिचा उत्साह ओसंडत होता. मी तिला वर बसून अगदी खालपर्यंत निहाळत आश्चर्यानं विचारलं, वडाची पूजा करायला? आणि आता काय मागणार ग बाई त्या वडाला तू? मागच्याच आठवड्यात ती कामाला आली होती तेव्हा एका बाजूनं सुजलेला काळा निळा झालेला चेहरा घेऊनच आली होती. पदरानं चेहरा झाकायचा तिचा प्रयत्न व्यर्थ ठरत होता. साधारण अंदाज आलाच होता, तरीही तिला बघितल्यावर पहिली उमटलेली माझी प्रतिक्रिया अर्थातच, अगं काय झालं, किती सुजलाय तो चेहरा, डोळा थोडक्यात वाचला की ग, कुठं धडपडलीस की काय? तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. धडपडले असते तर ताई ते दुःख चार लोकात मिरवलं असतं, पण दारू पिऊन रात्री नवऱ्यानं केलेली मारहाण कुठं मिरवायची ते सांगा. नवऱ्याला चार शेलक्या शिव्या देत तिनं तिची कालची कहाणी सांगितली. एका उसाशाशिवाय तिला तेव्हा देण्यासाठी माझ्याकडं काहीही नव्हतं. महिना दोन महिन्यातून एकदा तरी अशी बेदम मारहाण तिचं शरीर आणि बोथट झालेलं मन सोसत होतं. आणि असं असूनसुद्धा ती आज ज्या ठसक्यात पातिव्रत्याचा साज देहमनावर लिहून माझ्यासमोर उभी होती ते बघता मी पुरती गोंधळून गेले. परवाची नवऱ्याला शिव्याशाप देणारी ती खरी की आत्ताची ही अशी माझ्यासमोर ते शापित सौभाग्य मिरवणारी खरी? क्षणभर वाटलं, या असल्या नवऱ्यासाठी उपास तपास व्रतवैकल्य करणं आपल्याकडून नक्कीच झालं नसतं. इतका उदार भाव, क्षमाशीलता आपल्यात कधीच नव्हती. पण गेल्या आठवड्यात तिच्याबाबत घडलेल्या त्या घटनेचा साधा मागमूससुद्धा तिच्या चेहऱ्यावर नव्हता. कसं काय जमत असेल हिला हे सगळं?
ना मनात धुम्मस ना खंत. आजचा उजाडलेला दिवस नव्यानं साजरा करायचा याचं तंत्रच तिला जणू जमून गेल्यागत. तिचे दोन हात अंगावरची भरजरी साडी जपत खरकटी भांडी घासून हातावेगळी करत होते. तिला मनात घेऊनच मी स्वयंपाकघरात वळले. समोर देव्हाऱ्यात चांदीची अन्नपूर्णा प्रसन्न ताम्हणात विराजमान होती. या देवी सर्व भूतेषु क्षमारूपेण संस्थिता. आपोआप ओठांवर प्रार्थना येऊन गेली. कष्टानं ऊन पावसानं काळी काटक झालेली तिची देहयष्टी मी रोजच बघत होते, पण तिचं आतलं लवचिक मन मला आज भगवंताच्या विश्वरूपासारखं क्षणभर भव्य दिव्य वाटून गेलं. कर्मातून धर्माचं आचरण करत जीवनात भक्तीचं आगळंच रूप उलगडून दाखवणारे श्रीकृष्ण हेच जणू माझ्यासमोर उभे आहेत ही जाणीव क्षणात होऊन गेली. इतक्या विपरीत परिस्थितीत देखील ती तिच्या कर्तव्याप्रती जपत असलेली निष्ठा नक्कीच वादातीत होती. खरं तर अनेक मार्ग होते तिच्याजवळ त्याला प्रत्युत्तर देण्याकरता, पण तिनं अवलंबलेला आत्ताच्या घडीचा हा मार्ग म्हणजे तिच्यातली आई, पत्नी, सून, गृहिणी आणि एक स्त्री म्हणून सगळ्या कसोट्यांवर तिच्यातली लवचिकता उंचावणारा होता. तिच्या शारीरिक आणि मानसिक शक्तीची परीक्षा घेणारा होता. आणि शेवटी तीही शक्तिरूपेण संस्थिताच आहे हे निर्विवाद सत्य तिला पाहता पटूनच जात होतं. काही मिळवायचं म्हणजे अर्थातच काही गमावणं हे आलंच. नवऱ्याचा रोष पत्करून, देहावर जखमा आणि मनावर ओरखाडे घेऊन त्या बदल्यात ती संसारात मुलाबाळांचं स्थैर्य, त्याच्या नावाखाली सुरक्षित असलेलं तिचं शील आणि पुरुषी मनोवृत्तीत जखडलेला तिचा आडोसा ती मिळवत होती. ती लेचीपेची नक्कीच नव्हती, तर चाणाक्ष होती. भगवद्गीता वगैरे न जाणणारी, पण तरीही जन्मतःच गीतेचं सार जाणणारी असणार. परधर्मो भयावह. स्वधर्मातलं मरण किंवा यातना परवडल्या, पण परधर्मातली अनिश्चितता नको. जन्मानं, कर्मानं आणि संचितानं लाभलेला तिचा स्त्रीधर्म ती तिच्या परीनं जाणत होती. म्हणूनच तिच्या कक्षा त्याच्या ओबडधोबड केंद्रबिंदूभोवती फिरत होत्या, भेलकांडत होत्या. मला ती देव्हाऱ्यातल्या देवीसारखी तेजस्वी वाटली. वेडवाकडं वाईट वागायला क्षणभरही विचार करावा लागत नाही. चांगलं आपल्या इतकंच आजूबाजूच्या माणसांचं भलं करायला मात्र थोडं धीरानं, सहनशील होऊनच वागावं लागतं. याच तत्वावर तर आपली कुटुंब व्यवस्था आधारित आहे. तिची भांडी घासून झाली होती. येते मी ताई.
तिला पुढच्या घरी जायचं होतं. मी तिला हाताला धरून पाटावर बसवलं. खणा नारळानं तिची ओटी भरत तिला मनापासून नमस्कार केला. हापूस आंब्याच्या 4 फोडी तिला कापून खायला लावल्या. घरी नेते ताई, पोरांना होतील, तिच्यातली जागृत आई बोलली. 2 आंबे देते तुझ्या मुलांना, या फोडी खाऊन घे, असं म्हणताच तिनं मनापासून त्या आंब्याचा आस्वाद घेतला. तुम्ही नाही पूजत ताई वड? उपास असतो का तुमचा? तिचा भाबडा प्रश्न मला आला. पर्यावरण, स्त्री स्वातंत्र्य, सो कॉल्ड सुशिक्षित स्त्री पुरुष समानता अशी अनेक वारेवावटळी प्यालेली आमची मनं फार गढूळली आहेत गाताशी. तुझ्यासारखी निर्मळ श्रद्धा, निर्मळ भाव कुठं उरलाय आमच्या व्रतवैकल्यात, असं सांगावंसं वाटलं मला तिला. पण ती तिच्याच घाईत होती. तिचा वड कुठंतरी तिच्यासारखाच ऊन पाऊस झेलत वर्षानुवर्ष पातिव्रत्याच्या श्रद्धा आश्वस्त करत उभा होता. वैकल्यातलं व्रत ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखिका विदुला जोगळेकर. त्यांचा मोबाईल नंबर 9404376767. रसिक मित्र हो, ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपण आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण लेखिकेलाही कळवू शकता किंवा मलाही कळवा. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.